कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर 5 वेळा उपोषण करण्याची वेळ, मात्र प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई नसल्यानं व्यक्त केला जातोय संताप. वरिष्ठ पोलीस निरीक्षकाकडे सापडले घबाड, 11 वर्षात कमावली उत्पन्नापेक्षा तब्बल 297% अधिकची मालमत्ता. महाडमध्ये गंजलेला विद्युत खांब अचानक कोसळला, खांब कोसळल्यानं महावितरण कर्मचारी जखमी. आणि 13 जून रोजी रत्नागिरीत मच्छीमारांसाठी विशेष कॅम्पचे आयोजन. कॅम्पमध्ये अपघात गट विमा, नॅशनल फिशरीज डिजिटल प्लॅटफॉर्म नोंदणी. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या सुधागड तालुक्यातील मौजे भेरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल 5 वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली आहे. शेतकरी पवार यांनी सोमवारपासून पाली सुधागड तहसीलदार कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. जीव गेला तरी मागे हटणार नाही असा इशारा शेतकरी चिंतामण पवार यांनी दिला आहे. शेतकरी चिंतामण शंकर पवार यांच्या खाजगी मालकीची जागा सर्वे नंबर 104 आणि 106 सजा अवंडे हद्दीत असून त्यालगत सर्वे नंबर 105 ही मिळकत विकासक पागुर देसाई यांची आहे. कथित विकासक पागुर देसाई यांनी आपली मिळकत डेव्हलप करत असताना शेतकरी पवार यांच्या सर्वे नंबर 104 आणि 106 या मिळकतीपैकी 22 गुंठे जागेवर अतिक्रमण करत बांधकामं केली असल्याचा आरोप उपोषणकर्ते शेतकरी चिंतामण पवार आणि कुटुंबियांनी केला आहे. शेतकऱ्यांनी वारंवार याचा पाठपुरावा शासन दरबारी केला, मात्र प्रशासनाकडून याची दखल घेतली गेली नाही. पर्यायानं 2018मध्ये शेतकरी पवार यांनी संवैधानिक मार्गानं आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं आणि पोलीस प्रशासनाकडून त्यांच्यावर अनुसूचित जाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत ॲट्रॉसिटी दाखल करण्यात आली. मात्र असं असताना देखील संबंधित व्यावसायिकानं केलेली बांधकामे आणि कागदपत्रे नियमाला धरून नसल्याचे उपोषणकर्ते पवार यांचे म्हणणे आहे. याबाबत महसूल विभागाकडून वारंवार तक्रारी करून कोणतीही कारवाई होत नसल्याचा संताप शेतकरी चिंतामण पवार आणि कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. या आंदोलनाला विविध सामाजिक आणि राजकीय संघटनांनी देखील पाठिंबा दिला आहे.
माझी औंढे हद्दीमध्ये 3 सर्वे नंबर होते, त्यातला एक सर्वे मी बिल्डर पागोरे योग्य देसाई यांना विकला. पण बिल्डरनी डेव्हलप करताना माझ्या 104 आणि 104 दोन सर्वे नंबरमधील 22 गुंठे जागा त्यांनी अतिक्रमण केलं. त्यासाठी मी सरकारी मोजणी टाकली तेव्हा मला समजलं की आपली 22 गुंठे जागेमध्ये अतिक्रमण आहे. मी तहसीलदारांना यांना वेळोवेळी पत्र दिलं आहे की बाबा माझ्या जागेत अतिक्रमण आहे. जिल्हाधिकाऱ्यांना पण दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्या पत्रातून तहसीलदारांना पत्र आलं की बाबा चौकशी करून पाहणी करा. तेव्हा तहसीलदारांनी चौकशी करून त्याचे पूर्ण मेजरमेंट घेऊन अतिक्रमण झाले असं सिद्ध केलं. त्याच्यानंतर भूमी अभिलेखनी आम्हाला लेखी लिहून दिलं की ज्या सर्वेअरांनी मोजणी केली त्यांनी जागेवर न मोजणी करता टेबलावरच मोजणी केली. त्यामुळं तिथे जो भूमी अभिलेखचा जो हे आहे तो मला जास्त सतावतो. कारण काय, जर ती जागेवर मोजणी झाली असती तर माझ्या 22 गुंठ जागेमध्ये अतिक्रमण झालं नसतं. हे तहसील कार्यालयाला मी वेळोवेळी सांगून त्याच्या लोकशाही मार्गातून उपोषण केलं, पण तहसील कार्यालयातून खाली आश्वासने मिळतात, त्याच्या पलीकडे काय देत नाही. आत्तासुद्धा आम्हाला आजच्या उपोषणाला तहसीलदारांनी आम्हाला पत्र दिलं. आमची मागणी काय आहे, तुम्ही आम्हाला पत्र काय देत आहे, तुम्ही सरळ प्रांताला पत्र देत आहे, कलेक्टरला ज्या भूमी अभिलेखने केलं आहे त्याला पत्र द्या, टाउन प्लॅनिंगला पत्र द्या, तर ते तहसीलदार कलेक्टर आणि प्रांताला पत्र देतात. मग आता तुम्ही सांगा, हे फिरवाफिरवीचं फक्त काम करतात आणि शेतकरी मी गरीब आहे मला ते वेठीस धरण्याचं काम करतात.
गेली 4 वेळेस शेतकरी उपोषणात बसला असून देखील या प्रशासनाने कोणत्याही प्रकारचा न्याय त्यांना दिलेला नाही आहे. त्यांच्या मागण्या अशा प्रकारे आहेत की ज्या अधिकाऱ्यांनी कप्रत बनवलेली आहे त्या कप्रत बनवल्यामुळे त्यांच्या जागेमध्ये अतिक्रमण क्षेत्र झालेलं आहे. आज जर त्या अधिकाऱ्यांनी कप्रत बनवली नसती तर त्या जागेमध्ये NA plot झाले नसते. आज शेतकरी गेले अनेक वर्ष या शासनासमोर न्याय मागत आहे, त्याच्या जागेमध्ये अतिक्रमण झालेलं आहे. हे शासन त्या बिल्डरवरती त्यांचा वरद हस्त आहे. हे प्रशासन या पीडित शेतकऱ्याला कुठल्याही पद्धतीतला न्याय देत नाही आहे. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या शेतकऱ्याच्या पाठीशी आहोत. तसेच शेतकऱ्याची मनस्थिती आत्ताच्या परिस्थितीमध्ये अशी आहे की या शासनाने या शेतकऱ्याला पूर्ण आत्मदहन करण्यापर्यंत त्या व्यक्तीची आज मानसिकता बनलेली आहे. त्या गेली अनेक वर्ष ते या ठिकाणी उपोषण करत आहेत, परंतु कोणत्याही प्रकारचा त्यांना न्याय मिळत नाही. जर या प्रशासनाने त्यांना न्याय दिला नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडू आणि या शेतकऱ्याच्या बरोबर राहू.
बांधकाम व्यावसायिकाकडून 4 लाख रुपयांची लाच घेताना गेल्या सप्टेंबर महिन्यात रंगेहात पकडण्यात आलेल्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश कदम यांनी त्याच्या एकूण उत्पन्नापेक्षा तब्बल 297% अधिक संपत्ती संपादित केल्याचं चौकशीत उघडकीस झालंय. त्यानुसार मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सतीश कदम याच्या विरोधात उलवे पोलीस ठाण्यात अपसंपदा केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. NRI police ठाण्याच्या तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी असलेले सतीश कदम याला गत सप्टेंबर महिन्यामध्ये महेश कुंभार या बांधकाम व्यावसायिकाकडून 4 लाख रुपयांची लाच स्वीकारत असताना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं उलवे येथून अटक केलं होतं. त्यानुसार ACBच्या पथकानं उलवे येथील त्याच्या फ्लॅटमधून मोठी रक्कम देखील जप्त केली होती. प्राथमिक तपासात सतीश कदम याने गैरमार्गानं मोठ्या प्रमाणात संपत्ती जमवल्याचं आढळून आल्यानं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या महासंचालकाकडून त्याच्या संपत्तीची उघड चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानुसार पोलीस दलात दाखल झाल्यापासून सतीश कदम याने आत्तापर्यंतच्या कालावधीत म्हणजेच 1 डिसेंबर 2013 ते 9 ऑक्टोबर 2024 या कालावधीत जमवलेल्या संपत्तीची तपासणी ACBच्या मुंबई युनिटचे पोलीस निरीक्षक कृष्णा मेखले आणि त्यांच्या पथकानं केली आहे. 6 महिने सुरू असलेल्या तपासणीत सतीश कदम याने त्याच्या उत्पन्नापेक्षा तब्बल 3,48,40,000 रुपये इतकी अपसंपदा केल्याचं आढळून आलंय. यावरून तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश कदम यांनी नोकरीच्या कालावधीत पदाचा अधिकाराचा गैरवापर करून स्वतःच्या आणि कुटुंबाच्या नावावर गैरमार्गानं ही संपत्ती कमावल्याचं उघडकीस आलं आहे. त्यानुसार ACBच्या मुंबई युनिटनं सोमवारी पोलीस ठाण्यात सतीश कदम याच्या विरोधात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम 1988 कलम 13 मधील 1 ब यासह 13(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यात ग्रामीण भागात वीज वितरण कंपनीच्या गंजलेल्या विद्युत खांबांमुळे जनतेच्या जीवाला होणारा धोका पाहता वारंवार हे विद्युत खांब बदलण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थ करत आहेत. असं असताना महाड तालुक्यातील दासगाव बौद्धवाडी येथे संध्याकाळी निवास बारगीर हा वायरमन लोखंडी विद्युत खांबावर चढून काम करत असताना लोखंडी गंजलेला विद्युत खांब अचानक जमिनीवर कोसळल्यानं महावितरणचे कर्मचारी बारगीर यांच्या कमरेला दुखापत झाल्याने महाड येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे महावितरण कंपनीला गंजलेला विद्युत खांब बदलण्यात यावा असे ग्रामस्थांनी सांगितले असताना हा विद्युत खांब बदलला गेला नाही असं दासगाव ग्रामस्थांकडून बोललं जात आहे. नवी मुंबईतील ठाणे बेलापूर मार्गावर ऐरोली रेल्वे स्थानकाबाहेर सोमवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली आहे. स्थानकाबाहेर उभ्या असलेल्या खाद्यपदार्थ विक्रीच्या टेम्पोमध्ये अचानक आग लागून टेम्पोमधील गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला. हा ब्लास्ट इतका जबरदस्त होता की परिसरात एकच खळबळ उडाली. स्फोटाचा आवाज दूरपर्यंत ऐकू गेला. या घटनेमुळे काही वेळ परिसरात अफवांचे वारे देखील पसरले होते.
घटनेची माहिती मिळताच नवी मुंबई अग्निशमन दलाची टीम तात्काळ घटनास्थळी दाखल झाली आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. प्राथमिक माहितीनुसार या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. सध्या सिलेंडरचा स्फोट नेमका कशामुळे झाला याची माहिती स्पष्ट झाली नसून त्यामुळे अग्निशमन दल आणि पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला. तांत्रिक तपासासाठी FSL टीमला पाचारण करण्यात आलं. या घटनेमुळे ठाणे बेलापूर मार्गावर काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. स्थानिक पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करत वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न केले. मत्स्य व्यवसाय विभागानं मच्छीमारांसाठी पावसाळी बंदी कालावधीचे औचित्य साधून अपघात गटविमा आणि नॅशनल फिशरीज डिजिटल प्लॅटफॉर्म नोंदणी कॅम्प दिनांक 13 जून रोजी सकाळी 10 वाजता जयगड मच्छीमार सहकारी संस्था जयगड आणि कालिका मंदिर काळबादेवी या ठिकाणी आयोजित केला आहे. तर या बंदी कालावधीत सर्व मच्छीमार, मासळी विक्रेते, मत्स्य व्यावसायिकांनी आपल्या कुटुंबातील 18 ते 70 वयोगटातील सदस्यांची दोन्ही योजनेत मोफत नोंदणी करून घ्यावी, जेणेकरून इतर कोणत्याही योजनांचा लाभ घेण्यास पात्र व्हाल, असे आवाहन मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी पालव यांनी केले आहे. आधार कार्डला लिंक असलेला mobile number, Aadhaar card, PAN card, passbook, वारसाचे आधार कार्ड, बँक पासबुक ही कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. नेत्रविशारद डॉक्टर R.A. Bhalchandra यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दृष्टीदान दिन साजरा करण्यात येतो. जागतिक दृष्टी दिनानिमित्त रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमध्ये नेत्रदान जनजागृती रॅली काढण्यात आली. दरवर्षी समाज जनजागृती या दृष्टीदान चळवळीला प्रोत्साहन दिले जाते. मृत्यूनंतर नेत्रदान करण्याची प्रक्रिया सुलभ आहे हे प्रबोधन व्हावे. नेत्रदानाचा संकल्प करा, मृत्युंजय बना, आपल्या डोळ्यांनी एखाद्या जगाचे सुंदर सौंदर्य बघू द्या, ही जनजागृती यावेळी करण्यात आली. यावेळी नेत्रदान सर्वश्रेष्ठ दान असल्याचे नारे देत नेत्रदान जनजागृती आणि प्रबोधन करण्यासाठी अलिबाग शहरातून रॅली काढण्यात आली. या रॅलीत अलिबाग लायन्स क्लब अंतर्गत अलिबाग डायमंड, अलिबाग नागाव, अलिबाग श्रीगाव, अलिबाग मांडवा, लायन्सचे पदाधिकारी, माणुसकी प्रतिष्ठान, जिल्हा सामान्य रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आदींसह बहुसंख्य आदिवासी संघटना पदाधिकारी यांनी सहभाग घेतला. यावेळी लायन्स क्लबच्या अध्यक्षा ॲडव्होकेट गौरी म्हात्रे तसेच अन्य लायन्स पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही रॅली अलिबाग बीच, बालाजी नाका, अलिबाग शहर ते पुन्हा अलिबाग समुद्र किनारा या मार्गे काढण्यात आली. अलिबाग समुद्र किनाऱ्यावर उपस्थितांनी आपले विचार मांडून रॅलीचा समारोप केला.
आज आमचे जवळ 5-6 क्लब मिळून आम्ही आज रॅली काढली होती, नेत्रदान श्रेष्ठदान याबद्दल. त्यात सगळे सहभागी झाले होते. ते आमच्या सगळ्या क्लबचं मी आभार मानतो त्यांचे, ते आमच्या सहभागी झाले. तसे आदिवासी लोक पण आज आले होते इथे आणि सिव्हिल हॉस्पिटलचे पण नर्स वगैरे इथं आमच्या सामील झाल्या होत्या. त्या सगळ्यांमुळे आज गावात आम्ही फेरी मारली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला आम्हाला. त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आमच्या health फाउंडेशन लायन्सचं आम्ही मोठं हॉस्पिटल कणकेश्वर फाट्यावर आम्ही उभारत आहोत. त्याचे पण 7 मजले झालेले आहेत आणि सगळं आम्ही एकत्र म्हणजे जे दृष्टीदा आमचं हॉस्पिटल आहे, कॅटरॅक्टचं ऑपरेशन वगैरे ते आम्ही त्या हॉस्पिटलला करणार आहोत आणि बाकीचं जिल्ह्यामध्ये एक नंबर हॉस्पिटल ते होणार असा आमचा प्रयत्न चालू आहे.
लायन्स क्लब अलिबाग गेली 50 वर्ष अलिबाग परिसरात विविध उपक्रमांच्या माध्यमातून काम करत आली आहे. गेल्या 5-6 वर्षापूर्वी आम्ही एक वेगळी संस्था चालू केली आहे, लायन्स health फाउंडेशन, ज्याच्या माध्यमातून आम्ही एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधत आहोत, जे 7 मजली हॉस्पिटल असणार आहे, ज्याच्यात डोळ्यांचं अद्ययावत हॉस्पिटल असेल, कॅथलॅब असेल, ऑर्थोपेडिक असेल, सर्व प्रकारच्या सुविधा असतील. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अलिबाग परिसरात एकमेव असणार आहे आणि हे हॉस्पिटल आपल्या कनकेश्वर फाटा, चोंडी कनकेश्वर फाट्याच्या मध्ये असणार आहे, ज्याची कन्स्ट्रक्शन इमारत जवळपास पूर्ण होत आली आहे. याच्यासाठी डॉक्टर, सुपर स्पेशालिस्ट डॉक्टर आपले मुंबईतून येणार, विविध परिसरातून येणार आणि ज्या मेडिकल सुविधा आपल्या परिसरात उपलब्ध नाही आहेत त्या सर्व मेडिकल सुविधा आम्ही अलिबागमध्ये उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. डोळ्यांचं अद्ययावत हॉस्पिटल आमचं ऑलरेडी चालू आहे, तेही आम्ही तिथे शिफ्ट करणार आहोत आणि जे हॉस्पिटल इमारत आता पूर्ण होऊन या वर्षात चालू करण्याचा आमचा मानस आहे.
10 जून जागतिक दृष्टीदान दिवस म्हणून आपल्याला जसं मराठीत म्हटलं जातं की मरावे परी नेत्ररूपी उरावे, तर आज आपल्या देशामध्ये जेवढे अंध व्यक्ती आहेत त्यापेक्षा दृष्टीदान करणाऱ्यांची संख्या खूप कमी आहे आणि त्याच्यामुळे कित्येक लोक हे नवीन जग किंवा जगातील रंग, वेगवेगळे रंग बघण्याच्या दृष्टीने निरर्थक ठरतात. तर त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा आमचा हा कयास आहे आणि म्हणूनच आज हा जागतिक दृष्टी दिनाच्या निमित्ताने अलिबागमध्ये जनजागृती रॅली काढून त्या दृष्टीने एक पाऊल टाकण्यासाठीचा आमचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. पण याच्या पुढे आम्ही आणखीन जास्तीत जास्त प्रयत्न करू, कारण आपल्या देशामध्ये जनजागृतीची जास्त गरज आहे. आम्ही अलिबागमधले सगळे लायन्स क्लब मिळून या दृष्टीने नक्कीच प्रयत्न करणार आहोत की जास्तीत जास्त अंध व्यक्तींना त्याचा फायदा झाला पाहिजे आणि जास्तीत जास्त नेत्रदानासाठी लोकांना उद्युक्त केलं पाहिजे. Thank you.